आज न मला पराठ्याचा नाश्ता बनवायचा होता आणि त्यासाठी मी दोन चार बटाटे उकडू घातले होते आणि खिसून पण घेतले. आणि खिसून घेतल्याच्या नंतर म्हणजे आपण असं हातानं फोडून घेतल्याने ते थोडं थोडं राहते, त्यामुळे मग खिसून घेत असते, कारण सॉफ्ट पराठा हो बनतो आपला. आणि त्यानंतर इकडे मी भाजीची तयारी केलेली आहे. कढीपत्ता पण चिरून टाकलेला आहे, जिरे मोहरी सगळं काही टाकलेलं आहे. आणि आपली भाजी पण म्हणजे खिसून घेतलेले बटाटे पण त्याच्यामध्ये टाकून चटणी मीठ आणि थोडासा किचन किंग मसाला पण टाकलेला आहे. भाजू भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. इकडं बघू शकता अशा प्रकारे मी नेहमी बनवत असते पराठे. आणि हो खूप छान होती भाजी, एक पण पराठा फुटत नाही अगर काही नाही, तर त्यामुळे मग मी असेच बनवत असते. तर इकडे मी कणिक तर मी इकडं कणिक पण मळून घेतली होती, अगोदरच ठेवली होती भिजण्याकरता. आणि त्यानंतर मग इकडं मी असं आपण पुरण जसं पोळीमध्ये भरतो ना तसं मी इथं सगळी भाजी आपली भरून घेतलेली आहे. आणि मस्त छान असा पराठा लाटून घेतला. आणि त्यानंतर इकडं मी तवा पण गरम करायला ठेवला होता आणि मस्त आपला तवा गरम झालेला होता आणि एक साईड आपला पराठा शेकून पण झालेला होता. खूप छान मस्त बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या पराठ्याला. आणि तूप पण लावत असते मी कधी मधी आणि आज तेलच लावलेलं आहे, तर तुम्ही पण तेल किंवा तूप लावू शकता.
आपले मस्त पराठे बनवून झाले.
पराठे होते आणि मुलांना पण मी खायला दिले. आणि तुम्ही दह्याबरोबर सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि इकडं मग मला दुपारी लाडू बनवायचे होते आणि त्यानंतर मी इकडे लाडू बनव बनवले होते आणि तुम्हाला रील पण आलेली असेल, तुम्ही बघू शकता. आणि इकडं मग मला संध्याकाळी करायची होती आपले कृष्ण जन्माष्टमीची पूजा वगैरे मांडायची होती. त्यानंतर मग मी काही साहित्य वगैरे घेतलेलं होतं आणि बघू शकता तुम्ही आपल्या. तर इकडं बघू शकता आपल्या बाळकृष्णाला मी आज टोप बनव बनवला आहे. तर आज किती सुंदर बनवला आहे मी ते टोप. तर अजून राहिलेली काही तयारी तयारी करणार आहोत आम्ही, थोड्या वेळाने क करणार आहोत. तर आता मग म्हणजे आता फराळ मला उपवास पण असतो गोकुळाष्टमीचा आणि त्यानंतर मग आपली जी काही आपली तयारी आहे ती पण करणार आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हा हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता संध्याकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. तर आत्ता मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे गोकुळाष्टमी, तर आज कृष्ण जन्म करणार करणार आहे मी घरच्या घरी. तर तुम्ही सुद्धा बघा आम्ही कसं करतो काय करतो. चला मग मी ते आमची तयारी काय काय आहे ते. इकडे ना मस्त असा मसाले भात बनवून घेतला आणि सगळ्यांचं जेवण म्हणजे जेवणाकरता वाढून घेतलं होतं. आम्ही मस्त जेवणं वगैरे केले आणि त्यानंतर मी इकडं सुरुवात केलेली होती थोडीशी तयारी करण्यासाठी. तर बघू शकता अशा प्रकारे इकडे मी सगळं काही मांडून घेत आहे. तर मस्त आपल्याकडं असा एक माझ्याकडे असा झुला पण आहे, श्रीकृष्ण म्हणजे पाळणाच म्हणा, पाळणासुद्धा आहे माझ्याकडे आणि छोटासाच माझा बाळकृष्ण मी त्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर अशी केलेली आहे मी तयारी. तर इकडे बघू शकता मोठा समोर ठेवलेला आहे आणि छोटा पाळण्यामध्ये ठेवलेला आहे. तर इकडं काही मी असं सगळं काही असं म्हणजे साहित्य शिदोरी म्हणतात ह्याला, तर सगळी काही शिदोरी अशी मी समोर ठेवून घेतलेली आहे. तर आपलं छान अशी मस्त पूजा झाली होती करून. आणि हो, आम्ही संध्याकाळी आरती पाळणासुद्धा क म्हणणार आहे. तर पाळणा आम्ही मोबाईलवरच लावणार आहेत आणि मस्त आपली पूजा अशी करून झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज थोडा व्हिडिओ उशिराच टाकणार आहे, कारण मो लाईट पण नाही इकडं, सारखं मोबाईलची बॅटरी कमी आहे, त्याच्यामुळं मग आज थोडा उशिराच येत आहे. तर नक्की लाईक करा आणि आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. खूप छान झालेला आहे आपला आजचा व्हिडिओ. श्रीकृष्णाचा जन्म मी नेहमी असा बनवत असते, दरवर्षी घरीच करत असते, कारण आमच्या इथं मंदिर खूप लांब आहे, त्याच्यामुळं मग मी घरीच बनवत असते, म्हणजे घरीच करत असते जन्माष्टमी. तर असे काही कार्यक्रम छोटे मोठे मी घरच घरीच करीत असते, कारण मुलांना पण माहिती होती ह्याच्याविषयी आपण काय करतो काय नाही. तर नक्की लाईक करा. आजचा व्हिडिओ इथं संपवते.